हे जे तुम्हाला दृश्य दिसत आहेत हे आहे कॅलिफोर्निया, सदर्न कॅलिफोर्नियामधली आगीची दृश्य, जिथे जवळजवळ 100,000च्या वर म्हणजे 1 लाखाच्या वर लोकांना इव्हॅक्युएट करायला सांगितलं, घरं रिकामी करायला सांगितली. सो पॅलिसेड हे एक शहर आहे आणि मलिबू हे एक शहर आहे जिथे समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला ही वाईल्ड फायर आग लागली. सो नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मी आहे SonalFromUSAMarathi आणि आज दाखवणार आहे कॅलिफोर्नियामध्ये जी भीषण आग लागली आहे सदर्न कॅलिफोर्नियामध्ये, त्याची काही चित्र, त्याचे काही व्हिडिओज आणि किती भीषण प्रमाणात ही आग लागली आहे. अख्ख्या हिस्ट्रीमध्ये ही सर्वात मोठी आग मानली जाते लॉस एंजलिसमध्ये. सो कॅलिफोर्नियामध्ये आग लागणं हा प्रकार नवीन नाही आहे. पहिल्यांदा पण आग लागल्यात, पण त्या छोट्या छोट्या प्रमाणात लागल्या, छोट्या छोट्या जंगलात लागल्या आणि त्यांना लगेच आटोक्यात आणण्यात आलं. मग ह्या आगीचं काय विशेष आहे आणि ही का पसरली, पुढे बघत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला SonalFromUSAMarathi. तर पहिले मी थोडीशी माहिती देणार आहे तुम्हाला अमेरिकेविषयी. अमेरिकेचा हा मॅप आहे, तुम्हाला दिसतंय की इथे नॉर्थ ईस्ट जो एरिया दाखवला आहे तिथे आम्ही राहतो, बॉस्टन. मिडवेस्ट एरिया आहे जिथे पण थोडं थंड असतं आणि वेस्ट कोस्टला एक कॅलिफोर्निया जे तुम्हाला दिसतंय डावीकडे सगळ्यात, तिथे ही आग लागली आहे लॉस एंजलिसमध्ये. तर कॅलिफोर्निया हे सगळ्यांना खूप आवडतं कारण तिकडे नेहमी 24 तास हवामान उष्ण असतं, आमच्यासारखी थंडी किंवा स्नो पडत नाही. पण तिथे दुसरे प्रॉब्लेम्स आहेत. तिकडे उन्हाळ्यात इतकी उष्णता वाढते की झाडं एकमेकांना लागून त्याची वाईल्ड फायर, ब्रश फायर म्हणतात त्याला, होते आणि ती पसरत जाते. इतके वर्ष कॅलिफोर्नियाने नेहमीच आटोक्यात आणली ही आग, पण ह्यावेळी जेव्हा ही आग लागली तर एकाच वेळी जवळजवळ 3 ते 4 जागी ही आग लागली आणि त्यात हवेचा जो जोर होता हा 60 ते 100 माइल्स पर आवर, म्हणजे विचार करा 100 माइल्स म्हणजे जवळजवळ इतका स्पीड होता हवेचा, इतका वारा जोरात होता, सुसाट वाहत होता की आग लागून त्याच्या ठिणग्या सगळीकडे पडत होत्या आणि त्याच्यामुळे जितकं व्हॅलीमध्ये आग लागली तितक्या सगळ्या एरियामध्ये सगळी घरं पेटून उठली. फक्त त्याच्यात चांगली घटना ही घडली आहे की गव्हर्नमेंटने जशी आग लागली, स्प्रेड व्हायला लागली, लगेचच सगळ्या लोकांना सांगितली घरं रिकामी करायला. 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी घरं आपली रिकामी केली म्हणून सगळ्यांचे जीव वाचले. तरीही काही लोक थांबले आपली घरं वाचवायला आणि अशा 10 लोकांचं मृत्यू झालं. आता मी तुम्हाला अजून काही फुटेज दाखवणार आहे की आग कशी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि काय काय प्रयत्न करण्यात आले.
सो लॉस एंजलिसच्या इतिहासात ही सगळ्यात मोठी फायर आणि तुम्ही बघताय की चॉपर्स, हेलिकॉप्टर्सवरून पाणी टाकून आग बुजवायचा प्रयत्न करतायत. आजूबाजूच्या सगळ्या स्टेट्समधून फायर फायटर्स तिकडे आले आहेत लोकांना वाचवायला आणि जितक्या प्रमाणात ही आग विझवता येईल तितक्या प्रमाणात ते प्रयत्न करतायत. आणि मेयरने सांगितलं की ती फायर अजून स्प्रेड झाली, कारण मी तुम्हाला जसं सांगितलं वाऱ्याचा स्पीड अतिशय होता, 60 ते 100, आणि 25 माईलच्या अंतरात ह्या एवढ्या एकाच वेळेला आगी लागल्या 5, आणि त्याच्यामुळे 9,000 घरं डिस्ट्रॉइड झाली. हे बघा, ही सगळी 9,000 घरं डिस्ट्रॉइड झाली. जसं काही कोणी आली, वरून एक बॉम्ब टाकला आणि सगळं राखेत जमा झालं. अमेरिकेचं वातावरण किंवा अमेरिकेचं जे हवामान आहे हे खूप विषम आहे. तुम्ही बघाल तर मी तुम्हाला मॅप दाखवला, ईस्ट कोस्ट मिडवेस्ट थंड असतं तर वेस्ट कोस्टला गरम असतं. हे बघा, हे सगळी घरं जळून खाक झाली आहे. ती बघा झाडांची हालत बघा. म्हणजे काय नॅचरल कॅलॅमिटी किंवा नैसर्गिक डिझास्टर ह्याला म्हणतात, ज्याच्यामुळे लोकांना आधी वाटलेलं की छोटीशी आग आहे, नेहमीप्रमाणे लागेल आणि बंद होईल, पण तसं न होता ती वाऱ्यामुळे वाहवतच गेली, वाहवतच गेली आणि एवढी वाढली की दाखवलं तितकी घरं जळून गेली, बिल्डिंगी जळून घेतल्या. 1 लाखांपेक्षा जास्त लोकांना घरं रिकामी करायला लागली आणि जे लोक तिथून सोडून नाही गेले तिथेच ते लोक गेले. आणि अजून काही ठिकाणी ही आग वाढत चालली आहे सेंट बर्नार्डो व्हॅलीच्या इथे, ते आता दाखवण्यात येणार आहे. हे बघा, 5 ठिकाणी आग लागली, त्यातली सगळ्यात मोठी आग लागली ती पॅलिसेड्सला आणि नंतर लागली इटॉन आणि आर्चर, हर्स्ट आणि केनेथ. या 5 ठिकाणी एकाच वेळेला हा आग लागली. आणि पॅलिसेड्सची जी फायर होती ती सगळीकडे स्प्रेड होत गेली. फक्त 11% कंटेनमेंट, म्हणजे 11%च तिला वाचवता आलं, बाकी ती वाढतच गेली. 21,596 एकर्स बर्न झाले. 5 लोक गेले आणि 5,000 पेक्षा जास्त घरं जळून गेली. आणि अजून न्यू इव्हॅक्युएशन अलर्ट्स चालू आहेत, कारण ती आग जशी जशी हवेने पसरत जाते आणि त्या आगीच्या मार्गात जी जी घरं येत आहेत त्या सगळ्यांना गव्हर्नमेंट इव्हॅक्युएट करायला सांगते. मग अशा वेळेला हे लोक इव्हॅक्युएट करून जाणार कुठे? आता दाखवतील की त्याच्यासाठी इव्हॅक्युएशन सेंटर्स बनवलेले असतात जिथे लोक, हे बघा, हे लॉस एंजलिसमधलं हे पॅलिसेड्स फायर्स जिथे झाली आहे तिथे स्टोनर रिक्रिएशन सेंटर म्हणून एक आहे, तिकडे आहे. नॉर्मली हे लायब्ररी किंवा शाळांमध्ये वगैरे अशा ठिकाणी करतात. अशा वेळेला ऑफकोर्स शाळा बंद होते आणि सगळ्या मेजर गोष्टी बंद होतात, कारण एअर क्वालिटी पण खराब झालेली असते. पहिल्या एरियामध्ये 1 लाख लोकांना इव्हॅक्युएट करायला सांगितलं. 1 लाख म्हणजे विचार करा. आणि आता काय झालं, ओव्हरनाईट सेंट बर्नार्ड व्हॅलीमध्ये शिफ्ट झाली ही फायर, त्याच्यामुळे नवीन इव्हॅक्युएशन ऑर्डर्स काढण्यात आल्या आणि आता नवीन एरियामध्ये काय होतंय ते दाखवण्यात येतं ह्या न्यूजमध्ये. हे तुम्ही लाईव्ह बघा. हे आहे सेंट फर्नांडो व्हॅली, हा दुसरा एरिया आहे आता. म्हणजे ही आग जवळजवळ गेले 3 ते 4 दिवस चालू आहे आणि वाढत चालली आणि पसरत चालली आहे. फक्त पहिले 3 दिवस आग वाढत गेली कारण हवेचा जोर खूप जास्त होता. आता हवेचा जोर कमी झाल्यामुळे कमी प्रमाणात सरकते, पण ती सरकतेच आहे आणि आता इतक्या प्रमाणात ती वाढली आहे की तिला आता कमी करणं खूप अवघड चाललं आहे. आणि आता फ्रेश एका नवीन पॉकेटमध्ये ती गेली आणि जिथे ती घरं येत आहेत तिथे सगळे फायर फायटर्स आधीच जाऊन उभे आहेत. घरं सगळी इव्हॅक्युएट करण्यात आली आहे आणि हे बघा कसे आगीचे लोट तुम्हाला हवेत दिसत आहेत. हा व्ह्यू जो आहे हा सॅन फर्नांडो व्हॅलीपासून आहे. रेसिडेंट्सना ही आग दिसत होती जेव्हा त्यांना मॅन्डेटरी इव्हॅक्युएशनच्या ऑर्डर्स आल्या. सगळं कसं लाईट अप झालंय बघा, नुसते लाल लोट ढगामध्ये आगीचे उसळले आहेत. हे सगळं त्या नेबरहुडमधून दिसत होतं आणि ही सगळी आग पॅलिसेड्समधून पुढे पुढे सरकत गेली आणि ही आग सेंट बर्नार्ड्स व्हॅलीमध्ये पसरत गेली आणि इव्हॅक्युएशन एरिया आणि अजून काही लोक हॉटेलमध्ये शिफ्ट केलेले त्यांना सुद्धा काढलं. जवळजवळ 100 हे वॉटर ड्रॉपिंग चॉपर्स आणि एरोप्लेन्सवरती फिरत होते, कारण त्यांना ही आग आटोक्यात आणायची आहे, कारण ही आग अजून एका डेन्स्ड पॉप्युलेटेड एरियामध्ये मूव्ह होते. त्यामुळे त्यांचा खूप प्रयत्न चालला आहे की ही आग तरी आटोक्यात झाली पाहिजे, म्हणजे तो नवीन नेबरहूड वाचेल. जान है तो जहान है. आग लागली तर आपण घरं सोडून, आगीची नुसती चाहूल लागली तरी सगळ्यांनी सोडून जावं हेच योग्य. तरी काही लोक थांबले आणि म्हणून तुम्हाला नंबर्स कमी दिसतात की 5 किंवा 10 लोकच फक्त मेले आहेत.
बेसिकली जे व्हिडिओ आणि चित्र दाखवत आहेत ते बेसिकली ती जी सेंट बर्नार्ड व्हॅली आहे, तिची जी रिज आहे तिथे दिसत आहेत. आणि तिकडचे जे लोक आहेत आजूबाजूचे ते बॉर्डरवर लाईनवर आहेत की त्यांना इव्हॅक्युएट करायचं आहे की नाही, पण त्यांना पण मोस्टली इव्हॅक्युएट करावंच लागणार आहे. तर ही सगळी एवढी मोठी 5 ते 8 माइल्स दूर आहे रीचपासून. रीच म्हणजे जिथे मेन आग लागली, तरी तुम्हाला आगीचे हे असे लोट ढगांमध्ये दिसतात. तुम्हाला ह्याच्यावरनं अंदाज आला असेल की तिथे आता हवेची काय परिस्थिती झाली असेल, की सगळे लोक मास्क लावून फिरतायत, शाळा बंद आहेत, ऑफिसेस बंद आहेत, लोकांना सगळं सोडून आपली घरं रिकामी करून रिकाम्या हाताने निघून जावं लागलं आहे. जसं मी म्हटलं, जान आहे जहान आहे, असे नॅचरल कॅलॅमिटीज कॅलिफोर्नियात पहिल्यांदा लॉस एंजलिसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आली आहे.
From the air and ground, but both remain out of control, and officials are continuing to expand evacuation orders.
At least 11 people have died in these fires, and we're learning some of them were people who might have stayed at their homes trying to defend them from the flames. Josh?
And Connor, what do we know about containment? Because I know over the last several days there's been information kind of coming in, and it sounds like for the most part,
so अशा प्रकारे तुम्ही बघितलं की हे खूप मोठं भीषण संकट आलं आहे कॅलिफोर्नियात आगीचं. नॅचरल डिझास्टर आहे हे, ज्याच्यामध्ये फक्त आपण देवाला एवढीच प्रार्थना करू शकतो की लवकर ही आग विझू दे, म्हणजे हे माइल्स आणि माइल्स जे घरं आणि लोकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहेत ते होणार नाहीत. सो ही आहे कॅलिफोर्नियाची वाईल्ड फायरची न्यूज, जी अजूनही चालू आहे, अजूनही आटोक्यात पूर्णपणे आलेली नाही आहे. ज्यांना माहीत नसेल या न्यूजविषयी, ज्यांचे रिलेटिव्ज असतील, तर नक्की त्यांची विचारणा करा की ते कसे आहेत आणि त्यांना काही मदत हवी आहे का. आणि नक्की हा व्हिडिओ त्या सगळ्यांना ज्यांचे नातेवाईक, रिलेटिव्ज कॅलिफोर्नियामध्ये असतील, त्यांना फॉरवर्ड करा आणि विचारपूस करा त्यांची की त्यांना काय मदत देऊ शकतो. अशा वेळेला फक्त देवाची प्रार्थना आणि सगळ्यांची प्रार्थना देवाला पोचली तर लवकरच आग आटोक्यात येईल. चला तर पुन्हा भेटू आणि ईस्ट कोस्टला काय होतंय ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेन. चला तर पुन्हा भेटू. SonalFromUSAMarathi. Bye bye.